Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे सर्व प्रभू जे आहे ते इकडे घराच्या तिथे असतात आणि तेव्हा आपला सूरज जो आहे तो गणपतीची अगदी सुंदर मूर्ती घेऊन गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणत गणपती बाप्पाचं आगमन जे आहे ते प्रभूंच्या घरी झालेलं असतं. आणि सूरजच्या पाठीमागे आपला तेजस तात्यासुद्धा असतात, दिनेश पण असतो. आपली गायत्री सुनंदा छान तयार झालेले असतात. आबा गीतासुद्धा खूप मस्त छान नटून तिथे तयार होऊन उभे राहिलेले असतात. तेवढ्यामध्ये आता सर्वजण एकदा गणपती बाप्पाचं हात जोडून दर्शन घेतात. आपला तेजस आणि मानसी जी आहे ती जवळ उभे असतात. तेवढ्यामध्ये गायत्री जी आहे ती आता घरातून बाहेर येते आणि लगेच बोलते की अरे देवा, गणपती बाप्पा आले पण, आणि कोण गेलं होतं आणायला? मी मोदक बनवायला घेतले तेव्हा गेले होते वाटतं, असं पण ही गायत्री सर्वांसमोर बोलत असते. तेव्हा सूरज जो आहे तो गायत्रीला बोलतो की वहिनी, मोदक तुम्ही बनवलेत का? तर इकडे गायत्री हो असं बोलते. तेवढ्यामध्ये दिनेश लगेच बोलतो की अरे असं काय करता, गणपती बाप्पा घरात येणार म्हणून ती पण खूप खुश आहे असं दिनेश आता सर्वांना बोलत असतो. तर सूरज आणि गीता गणपती बाप्पाचा हात जोडून दर्शन घेतात. आता आपला तेजस जो आहे तो बोलतो की आनंद तर शेवटी होणारच, आम्हा सर्वांबरोबर तुम्ही जर हा गणपतीचा अगदी सुंदर प्रकारे हा सण साजरा कर करताय म्हटल्यावर तुमचं अभिनंदन करावं लागेल असं पण तेजस जेव्हा आता गायत्रीला बोलत असतो तेव्हा सुनंदा आणि ताते हे दोघे इकडे गणपती बाप्पाची पूजा करत असतात. तेवढ्यामध्ये आता तात्या जे आहे ते सर्वांना सांगतात की चला एकदा सर्वजण गणपती बाप्पाला नमस्कार करा. तेवढ्यामध्ये इकडे छाया आणि विनोद जे असतात ते बोलतात की हो हो लगेच करतो चला. आता इकडे सुनंदा जी आहे ती या गायत्री आणि दिनेशला बोलते की तुम्ही घरामध्ये सर्वात मोठे आहे, तुम्ही सर्वात अगोदर पूजा करून घ्या असं ही सुनंदा जेव्हा गायत्रीला बोलत असते तर गायत्री ठीक आहे असे बोलते आणि लगेच गणपतीची पूजा करण्यासाठी दिनेश आणि गायत्री दोघेही पुढे येतात आणि पूजा करत असतात. त्यानंतर सुनंदा आता इकडे आपल्या गीता आणि सूरज या दोघांनाही पूजा करण्यासाठी सांगते. तर गीता व सूरजसुद्धा गणपतीची छान पूजा करत असते. तेवढ्यात गायत्री लगेच बोलते की अरे वा, आता तर काय जोडीने पूजा, अगं देवाकडे हवं ते माग बरं का गीता, असंही गायत्री लगेच या गीताला टोचून बोलत असते. तर गीता ही आता गायत्रीकडे खूप रागाने बघते आणि पुन्हा ही गणपतीची पूजा करत असते. इकडे ही गीता जी आहे ती गणपती बाप्पासमोर हात जोडते आणि बोलते की गणपती बाप्पा, मानसी आणि तेजसवर कुठलं संकट येऊन देऊ नको आणि दोघे एकमेकांना सोडून कुठेही त्या दोघांना जाऊन देऊ नको असं पण इकडे गीता ही गणपती बाप्पासमोर हात जोडून प्रार्थना करत असते. आता गायत्री लगेच बोलते की चला आता लक्ष्मी नारायणाचा जोडाच राहिला पूजा करायचा. आता तेजस आणि मानसी दोघेही पूजा करण्यासाठी जातात. तेवढ्यात विनोद जो आहे तो छायाला बोलतो की आपल्याला कधी कोणी म्हणणारच नाही लक्ष्मी नारायणाचा जोडा. तर आता आभा जी आहे ती तेजस आणि मानसीकडे बघत राहते. दोघेही अगदी छान प्रकारे गणपतीची पूजा करत असतात.
आणि दोघे आता गणपती बाप्पासमोर हात जोडून उभे असतात. तेव्हा तात्या आणि सुनंदा जी आहे ती आता तेजस मानसीकडे बघत राहतात. जो आहे तो या गीताकडे बघत असतो. त्यावेळेस तेजस जो आहे तो गणपती बाप्पासमोर हात जोडतो आणि बोलतो की गणपती बाप्पा, आमच्या या घरातली सर्व विघ्न जी आहे ती दूर कर, संकट कुठलं येऊन देऊ नको आणि लकी चार्मला हे घर सोडून कुठे जाऊन देऊ नको, असं पण इकडे तेजस गणपती बाप्पासमोर हात जोडून प्रार्थना करत असतो. दुसरीकडे मानसी जी आहे, मानसी आपल्या मनाशी बोलते की हे बघ गणपती बाप्पा, गायत्री वहिनींच्या बापाचं जे काही सत्य आहे ते सर्वांसमोर येऊ दे, अशी प्रार्थना मानसीही करत असते. दुसरीकडे आता ही गायत्री जी आहे ती बोलते की मानसी, तुला नाही मी लवकरात लवकर घराबाहेर काढलं तर नावाची मी गायत्री नाही, असं गायत्री आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर आता इकडे या तेजस आणि मानसीची पूजा होते. आता विनोदला आणि छायाला पूजा करण्यासाठी गायत्री पाठवते. दोघेही इकडे गणपती बाप्पासमोर येतात आणि हात जोडून दर्शन घेतात. तर सूरज आणि गीता त्यांच्याकडे बघत राहतात. गायत्री तर खूप रागाने तेजसकडे बघत राहते. आबा जी आहे, आबासुद्धा आता एकटीच या गणपती बाप्पाची पूजा करत असते. तेवढ्यामध्ये इकडे छाया बोलते की बिचारी एकटीच पूजा करते. तर इकडे मानसी जी आहे ती हळूच तेजसला बोलते की आता तर आपल्याला सर्व सत्य समोर आणायचं आहे गायत्रीच्या बाबांचं, असं पण मानसी हळूच तेजसला बोलत असते. इकडे आबा ही गणपती बाप्पाचं छान दर्शन घेत असते. आता गायत्री बोलते की झाले का सर्वांच्या पूजा करून, मी नैवेद्य घेऊन येते, असं म्हणत गायत्री आतमध्ये जाते. त्यावेळेस इकडे तेजस आणि मानसी जे आहे ते सुनंदाला बोलतात की आमचं थोडंसं काम आहे, तेवढं काम करून येतो आम्ही, असं मानसी तेजस जेव्हा या सुनंदा तात्याला बोलत असतात तर तात्या बोलतात की ठीक आहे, थोडंसं लवकर या फक्त. तर इकडे मानसी हो असं बोलते आणि ते दोघेही बाहेर पडतात. आता इकडे ही गायत्रीची आहे ती घरामधून मोदकाचं एक ताट भरून घेऊन येते. सर्व ताटात मोदक असतात. आता गायत्री जी आहे ती हात जोडते आणि लगेच बोलते की देवा, आता सर्व सत्य समोर येणार आहे, असं ही गायत्री गणपती बाप्पासमोर हात जोडून आपल्या मनाशी बोलत असते. तात्या ग या गणपती बाप्पाला मोदकाचा जो नैवेद्य आहे तो दाखवत असतात. छाया ही विनोदला हळूच बोलते की मोदक खूप सुंदर झालेले दिसतात बरं का, दीदीने बनवलेत ना, असं पण ही छाया जी आहे ती विनोदला बोलत असते. दुसरीकडे तात्यांनी आता ह्या गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवलेला असतो. त्यानंतर इकडे गायत्री लगेच बोलते की मानसी आणि तेजस कुठे गेलेत? आता आबाला खूप राग येतो. सुनंदा बोलते की त्यांचं महत्त्वाचं काम आहे म्हणून ते बाहेर गेलेत. मानसी आणि तेजस बाहेर गेलेले ऐकताच गायत्रीचा खूप जळफळाट होतो. गायत्री लगेच बोलते की सारखे दोघे नेहमी संगच असतात, दोघे एकमेकांची साथ सोडत नाही. आज सण आहे, आपण सुद्धा आता त्यांना विचारायलाच हवं ना नेमकं कुठे जातात ते, असं पण गायत्री सर्वांना बोलत असते. गीता तुला माहीत असेल ना गं कुठे गेलेत ते, सांग बरं गीता, असं ही गायत्री गीताला विचारते. तर बिचारी गीता काहीच बोलायला तयार नसते. दुसरीकडे ही मानसी आणि तेजस जे आहेत ते इन्स्पेक्टरकडे येतात आणि बोलतात की आज शैलेंद्र दीक्षितांची सुटका होणार होती ना, तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात की झाली त्यांची सुटका.
ते गेले तिथून. त्यांनी त्यांच्या मुलीसाठी एक चिठ्ठी इथे ठेवली आहे, एवढी चिठ्ठी वाचा असं म्हणत इन्स्पेक्टर ती चिठ्ठी या मानसीला वाचण्यासाठी देते. मानसी ती चिठ्ठी वाचू लागते. विनोद जो आहे तो गायत्रीला बोलतो की दीदी, आता तात्यांचा जो काही नैवेद्य दाखवायचा झालेला आहे, आता मी तो नैवेद्य घेतो आणि सर्वांना देतो. तेवढ्यामध्ये गायत्री बोलते की थांब, मिळणार आहे सर्वांना मोदक, मी बनवले आहेत, मी मोदक सर्वांना देणार आहे. आता तेजस आणि मानसीला घरी येऊ दे, मग देऊयात ना सर्वांना आपण मोदक, असं पण ही गायत्री विनोदला बोलत असते. विनोद बोलतो की कधी येतील ते? तर मानसी तेजस आल्याशिवाय कोणीच मोदकाला हात लावायचा नाही असं गायत्री सर्वांसमोर बजावून विनोदला सांगते आणि खूपच खुश होते. गीता जी आहे ती गायत्रीकडे बघत राहते. आता विनोद जो आहे त्याला मोदक खाण्याची खूपच इच्छा झालेली असते. तर गायत्री बोलते की मला तुम्हाला एक सरप्राईज द्यायचं आहे. तर सुनंदा बोलते की कसलं सरप्राईज? तर गायत्री बोलते की सर्वांना सर्व कळेल, थांबा थोडा वेळ फक्त. आता गीता तर खूप रागाने बघत असते. गीताला खूप टेन्शन येतं, नेमकं ही कसलं सरप्राईज देणार असं गीता आपल्या मनाशी बोलत असते. गायत्री जी आहे ती सर्वांसमोर बोलते की तुम्ही गणपती बाप्पाकडे काय मागितलं मला ते ऐकायचं आहे. तर सुनंदा लगेच बोलते की मी काय मागितलं ह्या घरामध्ये कुठलं संकट येऊन देऊ नको असं सुनंदा ही गायत्रीला बोलते. तर गायत्री खूपच खुश होते. सर्वांसमोर बोलते की तुम्ही तेजस आणि मानसीचा खूप विचार करतात, परंतु ते दोघं ह्या घरचा कधी विचार करतात का, असं पण जेव्हा ही गायत्री या सुनंदाला बोलत असते तेव्हा मात्र सुनंदा काहीच बोलायला तयार नसते. दुसरीकडे तेजस आणि मानसी जे आहे ते रोडने चाललेले असतात आणि या शैलेंद्र दीक्षितांना बघत असतात. जवळचं मंदिर तर हेच आहे, बहुतेक ते इथेच कुठेतरी असतील असं म्हणत आता दोघेही या शैलेंद्र दीक्षितांना तिथे मंदिराच्या तिथे शोधत असतात. शैलेंद्र दीक्षित जे आहे ते मंदिरामध्ये दर्शन घेत असतात हे तेजसला दिसतं. तेजस लगेच बोलतो की ते बघा लकी चार्म तिथे आहेत ते. आता तेजस आणि मानसी दोघे इकडे शैलेंद्र दीक्षितांच्या जवळ येतात तर त्यांचं दर्शन घेण्याचं काम सुरू असतं. आता ही मानसी जी आहे ती शैलेंद्र दीक्षितांना बोलते की अहो, आम्ही तर तुम्हाला काल बोललो होतो की आम्ही न्यायला येऊ, मग तुम्ही का एकटेच आले? तेव्हा बाबा बोलतात की भास्कर भास्कर प्रभूंच्या घराला ज्या मा देवांचे पाय लागले आहेत त्या देवाच्या घरी घरी माझे वाईट माणसाचे पाय नको लागायला, मी नाही येत तिकडे असं शैलेंद्र दीक्षित जे आहे ते या मानसीला सांगत असतात. तर मानसी जी आहे, मानसी आता इकडे या शैलेंद्र दीक्षितांकडे बघत असते, जोडते आणि लगेच बोलते की मी आता सर्व सत्य समोर आणणार आहे तेजस आणि मानसीच्या खोट्या नात्याचं. कुठे गेले तेजस आणि मानसी काय माहीत, असं मानसीचं सत्य जे आहे ती गायत्री बोलत असते. आता गायत्री बोलते की मला आता सर्वांचं तोंड जे आहे ते मोदकाने गोड करायचं आहे, परंतु मानसी येईपर्यंत मी गप्प आहे असं गायत्री बोलत असते. तेव्हा सुनंदा बोलते की अगं गणपती बाप्पा घरात आलेत, नीट बोल ना, कशाला तू असं बोलतेस, असं पण सुनंदा ही गायत्रीला बोलत असते.
दिनेश गायत्रीला बोलतो की गायत्री नेमकं सरप्राईज काय आहे? तेव्हा आता इकडे गायत्री बोलते की तुम्ही थांबा थोडा वेळ, तुम्हाला सर्व सत्य समजेलच, असं पण गायत्री ही सुनंदाला बोलत असते. तेजस आणि मानसी जी आहे ती आता घरी येतात. आता इकडे ही गायत्री जी आहे ती बोलते की आता सरप्राईज द्यायचं आहे, ती जोडी घरी आलेली आहे आणि मला हे सरप्राईज द्यायचं आहे, असं पण गायत्री ही सर्वांसमोर बोलत असते. तेजस मानसी जे आहे ते आता सर्वांसमोर येतात. त्यावेळेस छाया आणि विनोद जे आहे ते समोरच तिथे असतात. गीता जी आहे ती बिचारी आता तेजस आणि मानसीकडेच बघत राहते. गायत्री जी आहे ती तेजस आणि मानसीला बोलते की किती वेळची वाट बघतोय आम्ही, किती वेळ लावलाय आणि या इकडे चला, कारण आम्हाला मोदकाचा प्रसाद खायचा आहे, सर्वांना द्यायचा पण आहे, असं पण मानसी आणि तेजसला ही गायत्री बोलते. गायत्री आता या तेजस आणि मानसीला गणपती बाप्पासमोर उभं करते आणि बोलते की आता तुम्ही ख-, सर्व खरं बोलायचं आहे, थोडंसं कठीण आहे परंतु खरं तर बोलावंच लागणार आहे, असं मानसी आणि तेजसलाही गायत्री बोलत असते. गीता तर खूप टेन्शनमध्ये आलेली असते, तात्या सुनंदासुद्धा थोडेसे टेन्शनमध्येच असतात. आता गायत्रीलाच बोलते की हे बघा, तुम्ही जर खोटं बोललात तर बाप्पा तुम्हाला काय शिक्षा देईल ती बघा मग, असं पण इकडे ही गायत्री तेजस आणि मानसीला बोलते. आणि तुम-, तुमच्या नवरा बायकोच्या नात्यात नेमकं काय नातं आहे असं जेव्हा ही गायत्री तेजस आणि मानसीला विचारते तर इकडे मानसीला खूप मोठा धक्का बसतो. मानसी लगेच बोलते की अहो वहिनी तुम्ही काय बोलताय? तर गायत्री बोलते की आता जे काही खरं सत्य आहे ते गणपती बाप्पासमोर सांगून टाक, खोटं बोलू नको. इकडे गायत्री असं बोलताच इकडे तेजस आणि मानसी जे आहे ते एकमेकांकडे बघतात. गीता तर खूप टेन्शनमध्ये येते. तेवढ्यात आता इकडे तेजस जो आहे तो मानसीचा हात जो आहे तो आपल्या हातात पकडतो आणि गायत्री त्यांच्या दोघांकडे बघत राहते. तेजस लगेच बोलतो की आम्ही गणपती बाप्पाच्या साक्षीने लग्न केलेले आहे वहिनी, तुम्ही काय बोलता, असं तेजस या गायत्रीला बोलतो. आणि गणपती बाप्पाला माहीत आहे आम्ही नवरा बायको आहेत, असं पण तेजस बोलत असतो. गायत्री लगेच तेजसला बोलते की किती जन्माचं नातं आहे तुमचं? तेव्हा तेजस लगेच बोलतो की सात जन्म एकत्र येण्यासाठी आम्ही सात फेरे मारले आहेत. तर गायत्रीची आता बोलते तिथे बंद होते. गायत्री त्या तेजसकडे बघते. सुनंदा व तात्यांना खूप आनंद होतो. आता छाया आणि विनोद हसत असतात. तर गायत्री बोलते की अहो तुमचं हे जे नातं आहे ना ते तर ह्या जन्मात तुटेल. तेजस जो आहे तो गायत्रीला बोलतो की वहिनी आमचं नातं नक्की टिकणार बघा तुम्ही. जे आपलेपणाने नाते टिकवलेले असते ना ते टिकतच, ते कुणी जरी काही केलं तरी काहीच करू शकत नाही. तेव्हा आता इकडे मानसी जी आहे ती या गायत्रीला बोलते की वहिनी आम्ही अजून एक नातं तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. गायत्री बोलते की कुठलं नातं? तर आता मानसी लगेच बोलते की चला बघूयात आता कोण येणार आहे ते, असं म्हणत इकडे मानसी आणि तेजस जे आहे ते दोघे इकडे घराच्या थोडेसे साईडला येतात.
आणि इकडे हे स्वातंत्र्य सूर्य दिनकर प्रभू यांची जी काही घरा घराच्या तिथे बोर्ड लिहिलेलं असतं तिथे हे शैलेंद्र दीक्षित येतात आणि त्यांना नमस्कार करतात. तर दुसरीकडे आता गायत्रीची आई ती बघू लागते की नेमकं तेजस आणि मानसी गेलेत कुठे. तात्या सुनंदा बघत असतात, आबाई बघत असते आणि तेव्हा आता तेजस आणि मानसी जे आहे ते शैलेंद्र दीक्षितांच्या जवळ जातात आणि बोलतात की चला चला मी तुम्हाला घरात घेऊन जातो असं म्हणत आता तेजस या शैलेंद्र दीक्षितांची बॅग आपल्या हातात घेतात. मानसी जवळ असते आणि तेजस आणि मानसी या गायत्रीच्या बाबांना प्रभूंच्या घराच्या तिथे जवळ समोर घेऊन येतात. तेजस जो आहे तो सर्वांना सांगतो की हे बघा कोण आलंय आणि तेव्हा सर्वजण या तेजसकडे बघतात. आता गायत्रीचे बाबा जे आहे ते सर्वांसमोर जेव्हा येतात तेव्हा गायत्री बाबांना बघते आणि तिला काय करावं ते कळतच नाही. तिच्या पायाखालची जमीन सरकते, तिला खूप मोठा धक्का बसतो, छायाला सुद्धा बसतो, छायासुद्धा खूप टेन्शनमध्ये येते. आता मानसी आणि तेजस खूप खुश होऊन गायत्रीकडे बघत राहतात, कारण गायत्रीचा जो काही चेहरा आहे तो अगदी बघण्यासारखा झालेला असतो. आणि तेव्हा आता जेव्हा हे मामासमोर येतात तेव्हा सर्वांसमोर मी आहे मानसीचा मामा. आता तात्यांना तर खूप मोठा धक्का बसतो. तात्या बोलतात की मनूताई तू आत्तापर्यंत कधीच ह्या मामांविषयी तर काहीच बोलली नाही ग. तेव्हा आता मानसीची आई ती तात्यांकडे बघते आणि इकडे जे मानसीचे मामा आहे ते गणपती बाप्पासमोर येऊन दर्शन घेत असतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.